पुणे नाशिक या रस्त्या म्हणून याच्यात पुणे नाशिक या रस्त्यांच्या पुणे नाशिक या दोन महत्त्वाच्या शहरांना जोडणारा औद्योगिक महामार्ग खरं तर 2015-16 साली जाहीर राज्य शासनाने केला.
अर्धा तास चर्चेची मर्यादा आहे ना आपल्याला. हो, थोडक्यात म्हणजे आता अर्धा तास चर्चेची मर्यादा आहे ना आपल्याला. हां.
MSRDC त्याची एजन्सी म्हणून या ठिकाणी आपण अपॉइंट केलेली आहे. या पुणे नाशिक महामार्गामध्ये पुण्यापासून हा रस्ता सुरू होऊन राजगुरुनगर, चाकण, मंचर, नारायणगाव, आळेफाटा, घारगाव, संगमनेर, सिन्नर, शिर्डी मार्गे निफाड आणि नंतर तो सुरत चेन्नई महामार्गाला जोडून हा मंत्री महोदय दादासाहेब भुसे MSRDCचं उत्तर ते पूर्वी त्यांनी MSRDC खातं सांभाळलेलं आहे, त्यांना सगळी माहिती आहे, त्याच्यामुळं काय अडचण नाही. तर हा जो रस्ता आहे सभापती महोदय, हा पुणे आणि नाशिकच्या औद्योगिक प्रगतीसाठी अत्यंत महत्त्वाचा रस्ता आहे. आम्ही कायम असं म्हणतो की मुंबई, पुणे आणि नाशिक हे गोल्डन ट्रँगल आहे आणि त्याला जोडणारा हा महत्त्वाचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतल्याबद्दल खरं तर मी सरकारचं अभिनंदन करतो. हे करत असताना याला खूप विलंब सातत्याने होत चाललेला आहे. याच्यातून पुणे नाशिक हायस्पीड रेल्वेचाही प्रश्न उद्भवलेला आहे. आपण जर मागच्या वर्षी जे मला उत्तर दिलं 11 मार्च 2025च्या प्रश्न क्रमांक 38चं उत्तर देत असताना ज्याच्यावरून खऱ्या अर्थाने ही चर्चा उद्भवलेली आहे, त्यात आपण असं लिहिलेलं आहे की पुणे नाशिक हायस्पीड रेल्वेसाठी एकत्रित भूसंपादन करता येईल का, अशा पद्धतीचा विचार राज्य सरकार करत आहे. सभापती महोदय, मला आपल्या निमित्ताने सरकारचं लक्ष वेधायचं आहे की पुणे नाशिक रेल्वेचं अलाइनमेंट आणि 30% भूसंपादन ऑलरेडी झालेली आहे, ती वेगळी आहे, आणि पुणे नाशिक औद्योगिक महामार्गाची अलाइनमेंट आणि त्याची भूसंपादन प्रक्रिया 30-40% झालेली आहे, ती वेगळी आहे. आता परत तुम्ही नवीन अलाइनमेंट करणार आहात का, हा खऱ्या अर्थाने प्रश्न या निमित्ताने उद्भवतो. हा प्रश्न क्रमांक 1. दुसरा प्रश्न सभापती महोदय, मला आपल्याला हा विचारायचा आहे की याच्यामध्ये हा रस्ता महत्त्वाचा आहे, औद्योगिक प्रगतीच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे, परंतु हे होत असतानाच अनेक शेतकऱ्यांचा याला विरोध यासाठी आहे कारण जो मुबलक मोबदला त्यांना मिळायला पाहिजे तो मिळणार नाही, कारण सगळ्या बागायती जमिनींमधून हा रस्ता खऱ्या अर्थाने जातोय. त्याच्यामुळे याचा मोबदला सरकार काही वेगळ्या कारण नाही तर आपण पाहिलं शक्तिपीठमध्ये रस्ता खूप चांगला आहे, इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट झाले पाहिजे, पण शक्तिपीठला कसा विरोध होतोय आपण पाहिले. उद्या या पुणे नाशिक औद्योगिक महामार्गाला देखील विरोध होतोय, अजून चालू झालेला आहे, उद्या अजून तीव्र होण्याची शक्यता आहे. तर शेतकऱ्यांशी चर्चा करून आपण खऱ्या अर्थाने त्यांना काही वाढीव मोबदला देण्याच्या दृष्टीने आपण काही निर्णय घेणार आहात का, हा दुसरा प्रश्न आहे. आणि हे दोन्ही प्रश्न आणि हा रस्ता होत असताना याला सभापती महोदय आपण पाहिलं की समृद्धी महामार्ग जो झाला त्यांनी पूर्ण महाराष्ट्राचं सगळं समीकरण बदलण्याचं काम खऱ्या अर्थाने समृद्धी महामार्गाने केलेलं आहे. आणि तसंच समीकरण या पुणे नाशिक रेल्वेच्या माध्यमातून आणि पुणे नाशिक औद्योगिक द्रुतगती महामार्गाच्या माध्यमातून पण बदलले जाणार आहे. हे होत असताना जे आमच्यासारखे शहर आहेत, आता त्याच्यात आम्ही जी माहिती घेतली त्याच्यात फक्त दोनच ठिकाणी इंटरचेंज खऱ्या अर्थाने दिलेला आहे. तर तो इंटरचेंज जे महत्त्वाचे शहर आहे, संगमनेरसारखं जे शहर आहे, इथं विखे पाटील साहेब देखील बसलेले आहेत, तिथं देखील त्यांच्या लोणीला जायला असेल किंवा आमच्या इकडे संगमनेरला यायला जायचं असेल तर समनापूरवरून जो रस्ता खऱ्या अर्थाने तो जाणार आहे त्याला इंटरचेंज संगमनेरला आपण देणार का, हा माझा तिसरा प्रश्न मंत्री महोदय आपल्याला आहे.
ठीक आहे मंत्री महोदय,
सभापती महोदया, पुणे नाशिक औद्योगिक द्रुतगती महामार्गाच्या संदर्भामध्ये जी अर्धा तास चर्चा या ठिकाणी उपस्थित करण्यात आलेली आहे, खरं म्हणजे या प्रकल्पाच्या संदर्भामध्ये काही वेगवेगळे मुद्दे पुढे आले होते. एक मग
चर्चेची वेळ वाढवायला पाहिजे.
जो रुटीन
आपल्या 11पर्यंत आहे.
पुणे नाशिक आहे त्याच्यामध्ये आपण काय करू शकतो का? पुणे अहिल्यानगर नाशिक ही एक अलाइनमेंट, आणि मग आपण जसे म्हणाले तसे मग मध्यंतरीच्या काळामध्ये हायस्पीड रेल्वेचा जो काही
एक मिनिट दादा, आपण 11पर्यंत अर्धा तास म्हटली होती, परंतु ती आपण चालू ठेवू चर्चा 11च्या ज्या आहेत त्या 11:45पर्यंत.
हायस्पीड रेल्वेचा जो काही प्रकल्प प्रस्तावित आहे तर त्याला लागून अलाइनमेंट होऊ शकते का, असे काही मुद्दे त्या ठिकाणी समोर आले होते. आणि मग त्यातल्या त्यात जास्ती शेतकऱ्यांचं पण नुकसान होणार नाही आणि तो प्रकल्प पण यशस्वीरित्या संपन्न झाला पाहिजे. काही देश पातळीवरचे संवेदनशील मुद्दे पण त्या ठिकाणी आहेत की ज्याच्यामध्ये काही कायदे नियम त्या ठिकाणी प्रस्तावित असल्यामुळे काही अलाइनमेंटमध्ये आपल्याला बदल पण त्या ठिकाणी करावा लागतो. आणि म्हणून या सर्व ही वस्तुस्थिती आहे की आता पुणे नाशिकच्या या प्रकल्पामुळे 5 तासाचं अंतर हे 2.5-3 तासावर येणार आहे. आणि म्हणून ज्या पद्धतीने समृद्धी महामार्गाच्या माध्यमातून अनेक जिल्ह्यांना त्याचा फायदा झाला, विकास झाला, तर त्याच पद्धतीने या औद्योगिक द्रुतगती महामार्गाच्या माध्यमातून अनेक इंडस्ट्री जोडले जाणार आहेत, अनेक तीर्थक्षेत्र पण या प्रकल्पाच्या माध्यमातून त्या ठिकाणी जोडले जाणार आहेत. आणि म्हणून त्याचं आता अंतिम टप्प्यामध्ये अलाइनमेंटचं फायनल करण्याचं काम प्रगतीपथावर आहे. मोनार्च सर्वेयर्स अँड इंजिनिअरिंग या कन्सल्टंट यांना ही जबाबदारी सल्लागार म्हणून त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. दुसरा विषय भूसंपादनाच्या संदर्भामध्ये आपल्याला माहिती आहे की जिराईत, बागाईत आणि जी काही भूसंपादनाची कार्यपद्धती असते त्या पद्धतीप्रमाणेच आणि शेतकऱ्यांना विश्वासात घेऊनच कोणीही शेतकऱ्यांवर अन्याय होणार नाही या दृष्टिकोनातून भूसंपादनाचं कार्य त्या ठिकाणी संपन्न केलं जाईल. संगमनेरच्या संदर्भामध्ये आपल्याला माहिती आहे की साधारणपणे आत्ताच्या घडीला पुणे शिर्डी जी काही अलाइनमेंट आहे तर संगमनेरच्या दृष्टिकोनातून साकूर आणि मांची या ठिकाणी त्याला ॲक्सेस देण्याचं नियोजित आता जो काही प्रायमरी स्टेजचा प्रस्ताव आहे त्यामध्ये ते करण्यात आलेलं आहे.
सन्माननीय.